Hi guys, मग सकाळी तुम्ही पाहिलात सकाळचा नाश्ता वगैरे झाला. त्यानंतर मग मी डायरेक्ट संध्याकाळी व्लॉग व्लॉगला कंटिन्यू करत आहे. मग भावाची कार होती, भाऊ कार घेऊन आलेला होताच, तर थोडंसं त्याला देवदर्शन देखील कर करण्यासाठी घेऊन आलेली आहे. थोडंसं देवदर्शन झालं आणि थोडंसं मी ना ट्राय करते आपल्या व्लॉगच्या स्टार्टिंगला इंट्रो लावण्यासाठी ना थोडंसं मला शूट करायचं आहे. मग इथंच एका शेजारी कॅफे आहे, तिथं जाऊन शूट कर करायचं असं प्लॅन आहे. बघू आणखीन होतं का नाही. प्रॉपर आपल्याकडे फोटोग्राफर तर नाही आहे, तरी पण जसं होतं तसं.
ए मी आहे की, मी आहे मी आहे.
हां, ऑफकोर्स. चला मग जो हे काही इंट्रो शूट होणार आहे, चांगलं होईल वाईट होईल, सगळं क्रेडिट ना भैयाला जाणार आहे. हा ना,
हा, सोबतीला वैशू पण आहे हा आमची.
हां हां, ब्लॉग कंटिन्यू ठेवते तसंच. त्यासोबत तुम्हाला आमच्या इथलं छोटे मोठे कॅफे वगैरे ते देखील तुमच्यासोबत शेअर करते.
मोठाच आहे.
आणि हा आहे आमचा लाडका ओम, जो की कालपासून आहे पण व्हिडिओमध्ये यायला तयार नाही. ओम आहे बाबा, ओम ओम ए बघ इथं बघ, ए ओम ओम.
मोमो
आम्हाला फक्त बाहेर बघायचंय, बाहेर इतकं सारं बघायला आहे, मोबाईलमध्ये not interested है ना.
ॲट मोबाईल
चल त्याचसोबत तुम्हाला थोडीशी गुलबर्ग्याची टूर देखील देते. आमच्या इथले मंदिर कसे आहेत, मॉल कसे आहेत ते देखील तुमच्यासोबत शेअर करते. आणि तुम्ही म्हणत असाल बच्चा पार्टी कुठं आहे, तर बच्चा पार्टी आहे बघा पाठीमागं आहे. वैभवी दिसती? दिसतंय.
एकदम लहान मूल दाखव आपलं. वैशू ये ग.
वैष्णवी आहेत आहेत सगळेजण पाठीमागं. माझ्या फॅमिली मेंबर्समध्ये तुम्ही सगळ्यांना तर भेटतच आलेला आहात, सकाळी भावाला देखील भेटलात. तर ही आहे माझी मम्मी आणि बाहेर आलेलो आहोत आम्ही मंदिरला. <laughs> बघते ना तू व्हिडिओ माझे, <laughs> कसे वाटतात मग व्हिडिओ?
खूप छान.
छान. आणि ही भाऊज आहे माझी.
व्हिडिओ काढायला लागले.
अगं या, ए या
व्हिडिओ अगं काढ ना ती व्हिडिओ. मला वाटलं फोटो काढतोय.
आणि मी
य य य य य छान यायला लागलं होतं उलट, छान छान येत होतं.
खाली घालता व्हिडिओ व्हिडिओ.
ले वैभवी तुझं बघू, य य य य
काय नाही तो की बाहेर आली आहे ना म्हणून नाटक करायली.
बघू.
मन दुखलं तिचं मन.
आम्हाला बाहेर आली की भूक लागते लगे, है ना.
जाऊया ना, पण काय तर खायचंय ना, खायला जायचंय. हो मग जायचंय की खायला जायचं खायचं.
नाही जायचं, नाही जायचं.
चला चला.
दीदीकडे बघ, दीदीकडे बघ रे, दीदीकडे बघ ना रे, छान निघालय.
हसा बर.
तिकडे बघ रे दीदीकडे. हा हा, अगं छान निघाल, छान निघालं तर
छान निघले फोटो.
व्हिडिओ तर निघली.
डन.
माझं का म्हणजे असं असं करा.
आलं का बघ.
तू बघितला नाही ते व्हिडिओ?
हे बघ इथे.
नाही पाहिलं कोणता व्हिडिओ?
त्याला बंधू आणि भगिनींनो म्हणायचं असतं, त्याला म्हणताच येत नाही.
हा
बंधू आणि भगुनांनो म्हणतात.
हा, काय पिक्चर मध्ये आहे का?
बघून.
नाही नाही, कुठे तर काहीतरी चाललं होतं.
इंस्टाग्राम वरती व्हिडिओ होता.
तर माझ्या भावाची ही कंप्लेंट आहे की मी खूप जास्त फास्ट फास्ट बोलते म्हणून. तुम्हाला पण असंच वाटतं का की मी जास्त फास्ट बोलते म्हणून?
खूप खूप मेट्रो रेल्वे ही सावकाश आहे जरा.
तो म्हणतोय की आपण स्पीच करतो ना माझे बंधू आणि भगिनींनो तसं वगैरे, तसं फास्ट बोलतेय म्हणतोय तो.
हे तर मोबाईल खाली घे.
तरी पण ट्राय करेल इथून पुढं ना थोडंसं सावकाश बोलण्याचं ट्राय करेल मी. है ना ओमो? ओमो
वैशू.
आमचं ओमो बोलण्यात इंटरेस्टेड नाहीये.